नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना लवकरच खुशखबर मिळणार, आठवा वेतन आयोग कधी लागू होणार, नेमका पगार किती वाढणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, केंद्रीय कर्मचाऱ्यांना लवकरच खुशखबर मिळणार, आठवा वेतन आयोग कधी लागू होणार, नेमका पगार किती वाढणार, पुन्हा प्रश्नचिन्ह. पहा संपूर्ण सविस्तर अशी अपडेट. 8 पे कमिशन, नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आहे. आता हे सरकार कामाला लागले असून आगामी काही दिवसात वेगवेगळे महत्त्वाचे निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे. बघा, कालच नरेंद्र मोदी यांनी शपथ घेतलेली आहे आणि तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून त्यांनी शपथ या ठिकाणी घेतलेले आहेत आणि आगामी काही दिवसातच या ठिकाणी वेगवेगळे आणि महत्त्वाचे मोठे निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर आता आठव्या वेतन आयोगाची चर्चा चालू झाली आहे. आठवा वेतन आयोग जानेवारी 2026 मध्ये लागू होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार दर 10 वर्षांनी नवा वेतन आयोग लागू करते. याआधी जानेवारी 2016मध्ये सातवा वेतन आयोग लागू झाला होता. आता सरकारकडून आठव्या वेतन आयोगाबाबत चर्चा चालू आहे. बघा, आठवा वेतन एकूणच 2026 मध्ये लागू होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. बघा, आठवा वेतन आयोग कधी लागू होणार, पुन्हा प्रश्नचिन्ह. केंद्र सरकारचे 1 कोटी शासकीय कर्मचारी तसेच पेन्शनधारक आठवा वेतन आयोग कधी लागू होतो याची वाट पाहत आहेत. या आयोगाकडून शासकीय कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीची शिफारस केली जाणार आहे. या आयोगाच्या शिफारसी 2026 मध्ये लागू होणार आहेत. भारतात याआधी सर्वात पहिला वेतन आयोग हे जानेवारी 1946 मध्ये लागू झाला होता. बघा, या पुढचा जो या ठिकाणी लागू होणारा जो आयोग आहे वेतन आयोग, तो 2026 मध्ये लागू होणार आहे आणि सर्वात पहिल्यांदा आपल्या या भारताच्या देशामध्ये पहिल्यांदा सर्वप्रथम जानेवारी 1946 मध्ये लागू झालेला होता. नवे सरकार घेऊ शकते निर्णय. बघा, आता आठव्या वेतन आयोगाची स्थापना तसेच त्याची कार्यपद्धती याविषयी केंद्र सरकारने आतापर्यंत कोणतीही औपचारिक घोषणा केलेली नाही. अद्याप आम्ही आठव्या वेतन आयोगाच्या धोरणांबाबत कोणताही निर्णय घेतलेला नाही, असे गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात केंद्र सरकारने स्पष्ट केले होते. आता लोकसभेची निवडणूक संपली आहे, त्यामुळे आता लवकरच सरकार आठव्या वेतन आयोगाची स्थापना करेल अशी आशा व्यक्त केली जात आहे.
बघा, किती पगार वाढतो. बघा, या आठव्या वेतन आयोगामुळे किती पगार वाढतो कर्मचाऱ्यांचा, तोही या ठिकाणी महत्त्वाचा असा मुद्दा आहे. बघा, आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेनंतर साधारण 49 लाख शासकीय कर्मचारी आणि 68 लाख पेन्शनधारकांना पगार आणि पेन्शन वाढीचा फायदा होईल. आठव्या आयोगाकडून फिटमेंट फॅक्टरसह कर्मचाऱ्यांचा पगार वाढवण्याचीही शिफारस केली जाईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. फायनान्शियल एक्सप्रेसनुसार यावेळी फिटमेंट फॅक्टरमध्ये 3.68% वाढ केली जाण्याची घोषणा या ठिकाणी शक्यता आहे. बघा, या ठिकाणी सातव्या वेतन आयोगात 14% पगारवाढ. बघा, सातव्या वेतन आयोगाने केलेल्या या शिफारशीनंतर शासकीय कर्मचाऱ्यांच्या पगारात साधारणतः 14.29% वाढ झाली होती. यासह कर्मचाऱ्यांचे मूळ वेतनही 18,000 रुपये करण्यात आले होते. त्यामुळे आता आठव्या वेतन आयोगांतर्फे चांगल्या शिफारसी केल्या जातील अशी अपेक्षा कर्मचाऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने किती पगार वाढतो, सातव्या वेतन आयोगात 14% पगारवाढ, नवे सरकार घेऊ शकते निर्णय आणि आठवा वेतन आयोग कधी लागू होणार, एकूणच केंद्रीय कर्मचाऱ्यांना लवकरच खुशखबर मिळणार, आठवा वेतन आयोग कधी लागू होणार आणि नेमका पगार किती वाढणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.